नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. रायगडसह रत्नागिरी जिल्ह्याला काल अवकाळी पावसाने झोडपले. घरांसह बागायतदार शेतकरी वर्गांचे मोठे नुकसान. रत्नागिरी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची बैठक संपन्न. पाटबंधारे खात्याने नदीतील गाळ काढण्यास प्राधान्य द्या, धोकादायक ठिकाणी इशारा फलक लावा, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांच्या सूचना. रत्नागिरी मध्यवर्ती बस स्थानकाचे काम प्रगतीपथावर. MIDC आणि MSRTC मध्ये सामंजस्य करार. विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे यांची माहिती. आणि खारघरमध्ये भुईमुगाचे विक्रमी उत्पन्न. कोकण कृषी विकास प्रतिष्ठान खारघरच्या माध्यमातून शहराच्या गजबजलेल्या ठिकाणी भुईमुगाचे उत्पादन. पाहूया सविस्तर वृत्त. राज्याच्या विविध भागात काल पाऊस बरसला. नवी मुंबईमध्ये वाशी विभागात काल जोरदार पावसाचं आगमन झालं. काल सायंकाळी सानपाडा, जुईनगर, नेरूळ, बेलापूर तसेच आजूबाजूच्या विभागांमध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावर बरसला. त्यामुळे पावसाला सुरुवात झाल्यानंतर सायंकाळी कामावरून घरी येणाऱ्या नागरिकांची धावपळ सुरू झालेली पाहायला मिळाली. रायगड जिल्ह्याच्या तळा तालुक्यात काल गुरुवारी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. दुपारच्या दरम्यान आकाशात काळे ढग दाटून आल्यानंतर एकच वादळी वारा सुटला. या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे तळा बाजारपेठेत सर्वत्र धुळीचे लोट उठत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. यानंतर अवकाळी पावसाच्या हलक्या सरी देखील कोसळल्या. अवकाळी पावसाने हजेरी लावताच तालुक्यातील वीज पुरवठा देखील खंडित झाला. अवकाळी पावसामुळे तालुक्यातील आंबा काजू पीक धोक्यात आलं असून चवळी, वाल, मूग, मटकी या हंगामी घेतल्या जाणाऱ्या पिकांची देखील अवकाळी पावसामुळे नासाडी झाली असल्याने तालुक्यातील शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण पसरलंय. रायगडच्या दक्षिण भाग असलेल्या माणगाव, महाड, पोलादपूर, म्हसळा, श्रीवर्धन, हरिहरेश्वर परिसरात काल अचानक वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. काल दुपारी 3 वाजेपर्यंत कडक उन्हाचे चटके बसत असताना अचानक रायगडच्या या भागात वादळी वाऱ्यासह ढगाळ वातावरण निर्माण झालं आणि अचानक अवकाळी पाऊस कोसळू लागला. त्यामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली.
महाड हे मुंबई गोवा महामार्गावरील मध्यवर्ती ठिकाण. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या महाड शहरामध्ये मुंबई गोवा महामार्गावरून धावणाऱ्या सर्वच एसटी गाड्या महाड शहरात दाखल होतात. मात्र गेली काही वर्षांपासून महाड आगाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचं बोललं जात असतानाच रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील एसटीच्या बस स्थानकामध्ये अवकाळी पावसातच पाणी तुंबून आगाराची दैना उडाली आहे. या अवकाळी पावसाने तुंबलेल्या पाण्यातून प्रवाशांना वाट काढत एसटी पकडावी लागली. एसटीचे वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे महाड आगाराची सध्या बिकट अवस्था झाली असल्याचं बोललं जात आहे. सर्वाधिक उत्पादन देऊन देखील महाड स्थानकाकडे दुर्लक्ष केले जात असताना मी मराठी संघटनेचे अध्यक्ष उमेश महाडिक यांनी संताप व्यक्त केलाय.
शहराच्या महाड ST डेपोमध्ये आता आपण आलेलो आहोत. इथे मी आईला सोडण्यासाठी आलेलो आहे, परंतु ही जी दयनीय अवस्था आहे आगाराची ती बघून आत्ताची पावसाला सुरुवात पण झालेली आहे. तर पावसात एवढ्याशा पावसामध्ये जर हे हालत असेल तर पुढे कसं काय होईल? आज मुलांची गाडी लागलेली होती, त्यासाठी आज बहुतेक प्रवासी जे आज इथं उभे होते त्यांना ह्या पाण्यातून यावं लागलेलं आहे.
इकडे इकडे बघ.
म्हणजे हे दोष कोणाचा आहे? प्रशासनाचा की इथं स्थानिक जे आहेत जे नेहमी हे करत असतात का बाबा आम्ही हे करतो ते करतो, मग त्यांचा म्हणजे सगळ्यांचाच आज दुर्लक्ष चाललेलं आहे. निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुका काही झालेल्या आहेत, तरी माझी अशी विनंती आहे प्रशासनाचा व स्थानिक जे आहेत जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी कृपया या महाड आगारावरती लक्ष देऊन लवकरात लवकर ही जी काय लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण करून घ्या. अडचणी ज्या आहेत, म्हणजे जो जो त्रास जो होत आहे तो दूर करावा, हीच आपल्या सर्वांना विनंती आहे.
आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात बांधकामं झाले असल्यामुळं आजूबाजूचा परिसर उंच झाल्यामुळं महाड बसस्थानक आणि महाड डेपो खड्ड्यात गेलेला आहे, खाली गेलेला आहे. सदर त्यामुळं पाणी निस्तारासाठी म्हणजे जाण्यासाठी निस्तारासाठी जागा उपलब्ध नसल्यामुळं सदर आपण प्रवाशांची गैरसोय न होता पाणी निस्तारा करून घेण्यात येत आहे आणि येत्या पावसाळ्याच्या अगोदर पाणी निस्तारा करण्यात येईल.
राज्याच्या विविध भागात अवकाळी पाऊस कोसळत असून काल गुरुवारी दुपारी झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. खेड भरणे मार्गावर पंचायत समितीसमोर देखील महाकाय वृक्ष रस्त्यावर कोसळल्यामुळे खेड भरणे मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी हे झाड हटवल्यानंतर खेड भरणे मार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली.
काल रत्नागिरी जिल्ह्यात विविध ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळला. सोसाट्याच्या वाऱ्याने लांजा शहरात काल धुमाकूळ घातला. दुपारनंतर अचानक शहरात वादळ वारा सुटला. अचानक दुपारनंतर वातावरणात बदल झाला आणि त्यामुळे वेगवान वाऱ्याने अनेक ठिकाणचे पत्रे उडाले. तर वाऱ्यामुळे लांजा शहरात धुळीचे लोट सुद्धा पसरलेले पाहायला मिळाले. तसेच काल आणि आज कोकणासाठी हवामान खात्याकडून येलो अलर्ट देण्यात आलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार लांजा शहरात सायंकाळी 3:45 पासून 30 ते 40 गतीने वारा वाहू लागला. या वादळी वाऱ्यामुळे बसस्थानक व लांजा शहरात बस स्टँड तसेच आजूबाजूच्या परिसरात दुकानांवरील पत्रे देखील वादळाने उडालेले पाहायला मिळाले. पाटबंधारे विभागाने नदीपात्रातील गाळ काढण्यास प्राधान्य द्यावे. जुन्या इमारती, पूल, शाळा यांचे संबंधित विभागांनी स्ट्रक्चरल ऑडिट करावे. सर्वच विभागांनी आपत्ती व्यवस्थापन आराखडे 20 मे पर्यंत पाठवावेत, असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात मान्सूनपूर्व तयारी 2024 आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीला पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव आदी उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी संगणकीय सादरीकरण करून गेल्या वर्षी झालेला सरासरी पाऊस, 2011 ते 2023 कालावधीत झालेला सरासरी पाऊस, आपत्तीचा पूर्वानुभव, पूरप्रवण, दरडप्रवण गावे, रासायनिक कारखाने, धोकादायक कारखाने आदींबाबत सविस्तर माहिती दिली. जिल्हाधिकारी सिंह यांनी यावेळी विभागनिहाय सविस्तर पूर्वतयारीचा आढावा घेतला. तसेच प्रत्येक तहसीलदारांकडे सॅटेलाइट फोनचे वितरण करा, कृषी विभागाने तातडीने पंचनामे करण्याची तयारी ठेवावी, तालुकास्तरीय यंत्रणेने आपल्याकडील असणारी साधनसामुग्री सुस्थितीत आहे का याची खात्री करावी, तर पाटबंधारे विभागाने नद्यांमधील विशेषतः शहरालगतच्या भागातील गाळ काढण्याचे काम अधिक सक्रिय आणि प्राधान्याने करावे, धोकादायक ठिकाणी इशारे देणारे फलक उभारावेत, नियंत्रण कक्षाची स्थापना करून जिल्हा नियंत्रण कक्षाशी संपर्कात राहावे असे निर्देश यावेळी जिल्हाधिकारी सिंह यांनी दिलेत. रत्नागिरी येथील मध्यवर्ती बसस्थानकाचे काम महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत नेमणूक करण्यात आलेले मक्तेदार मे टेक निर्माण इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड रत्नागिरी यांच्याकडून फेब्रुवारी 2024 पासून प्रगतीपथावर आहे, अशी माहिती राज्य परिवहन महामंडळाचे विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे यांनी दिली आहे. राज्य परिवहन मध्यवर्ती रत्नागिरी बसस्थानकाचे पुनर्बांधणीचे काम राज्य परिवहन महामंडळामार्फत शासनातर्फे मंजूर करण्यात आलेल्या निधीतून सुरू होते. पूर्वीच्या कंत्राटदाराकडून हे काम जोतात पातळीपर्यंत करण्यात आले होते, परंतु दरम्यानच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ व महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आलाय. करारानुसार रत्नागिरी बसस्थानक पुनर्बांधणीचे उर्वरित काम प्रगतीपथावर असल्याचं सांगण्यात येत आहे.
रायगडच्या रबाळे येथील साईनगर करिश्मा वर्कशॉपमधील ट्रॅव्हल्स बसने काल अचानक पेट घेतलाय. यावेळी बसमध्ये अडकलेल्या एका महिलेला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. आग लागताच घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 3 गाड्या दाखल होऊन त्यांनी आग विझवली आहे. पण आग कशामुळे लागली याचं कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नसून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती प्राप्त झाली आहे. kokan कृषी विकास प्रतिष्ठान खारघर यांनी शहराच्या गजबजलेल्या ठिकाणी नव्याने भुईमुग शेंगदाणा या पिकाचे उत्पादन भरघोस पद्धतीने घेतलंय. चारही बाजूने बिल्डिंग असताना सुद्धा योग्य अशी भुसभुशीत माती आणि योग्य मशागत करून प्रति एकरी 26 क्विंटल शेंगदाणा पीक घेण्यात त्यांना यश आलंय. kokan कृषी विकास प्रतिष्ठान खारघर या न्यासाच्या स्थापनेपासून कृषीविषयक विविध क्षेत्रात काम करून कृषी क्षेत्रातील नवनवीन प्रयोग व सुधारित वाणांची लागवड करून उत्पादन वाढीचं तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत व कृषीप्रेमींपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वाचं काम केलंय. या प्रतिष्ठानचा मुख्य उद्देश हा तरुण वर्गाला कृषी क्षेत्राकडे वळवण्याचा आहे. यासाठी प्रतिष्ठानने खारघर सेक्टर 5 येथे कृषी माहिती केंद्राची स्थापना केली आहे. यामार्फत मोफत कृषी वाचनालय तसेच कृषीविषयक अनेक कार्यशाळांचं आयोजन देखील केलं जातंय. आतापर्यंत होम गार्डनिंग, किचन गार्डनिंग, गांडूळ खत निर्मिती, सेंद्रिय शेती यासारख्या विविध विषयांवर कार्यशाळेचं आयोजन केलं जातंय. आता खारघर सेक्टर 5 मध्ये अतिधन पद्धतीने आंबा, जांभूळ, कोकम यांची लागवड केलेली असून त्यांचं उत्पादन मिळण्यास सुरुवात झाली आहे. तसेच चिकू, पेरू, नारळ, केळी, सीताफळ, फणस, बोर, द्राक्ष या पिकांची सुद्धा लागवड इथं पाहावयास मिळते. वर्षानुवर्षे प्रलंबित असलेला रायगडमधील बोरघर ग्रामपंचायत हद्दीतील बोरघर नवीन गावठण मुख्य रस्त्याच्या कामाचा ग्रामस्थांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. भाजपचे दिलीप भोईर, वरंड ग्रामपंचायत सरपंच माननीय सुधीर चेरकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य माननीय संदेश पालकर, भाजप कार्यकर्ते सर्वश्री दिनेश पाटील, जयवंत ठाकूर, सुरेंद्र हाडकर, अनंत अवचटकर, भाजपा युवा मोर्चा चिटणीस प्रथमेश मांजरेकर यांसह खंडाळे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच, बोरघर गावातील ग्रामस्थ सर्वश्री परशुराम भोनकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे kokan.